ए थांब थांब, असता नाही, आधीपासून बघा.
आम्ही सगळे मित्र निघालो कोकणला आणि आणि त्या गाडीच्या डिक्कीमध्येच बेड बनवला होता, पण खरंच खूप भारी होता.
याच्यात आणि याच्यात काहीच फरक नाही, फक्त याला खाऊ घालतोय. त्यो सेम त्याच्यावानीच आहे, त्यो तसाच आहे.
एवढ्या धुक्यामध्ये पण हार न म्हणता आम्ही सकाळी सकाळी पोहोचलो गणपतीपुळेला. दर्शन वगैरे घेऊन, काय किती सुंदर आहे सगळं असं बोलत आरेवाऱ्याचे सगळे बीच एक्सप्लोर केले आणि बीच वरती दोन क्रेटाची रेसिंग पण लावून दिली. संध्याकाळच्या सनसेट व्ह्यूला आम्ही पोहोचलो मालवणला. मस्त मच्छीवरती ताव मारला. आमच्या सोबतच्या मोठ्या मोठ्या इंजिनियर्सने डोकं लावल्यानंतर ही गाडी एक तासाच्या अथक परिश्रमानंतर वाळूच्या बाहेर निघली आणि आता आम्हाला घरी जायला मिळेल म्हणून आम्ही डान्स करायला लागलो. लाईफमध्ये मी फर्स्ट टाइमच वॉटर ऍक्टिव्हिटीज करत होतो आणि खरंच खूप भारी एक्सपिरियन्स होता माझा. तुम्ही पण नक्कीच करायला पाहिजे. त्याच्यानंतर आम्ही केली पॅराग्लायडिंग आणि मला तहान लागली होती म्हणून जहाजाच्या ड्रायव्हरने मला थोडं पाणी पिण्यासाठी खाली सोडलं. खरंच किती सुंदर आहे हे सगळं. आणि हे बघा आपले मित्र, कुणी वाळूसोबत खेळतंय, कुणी पाण्यासोबत खेळतंय, पण त्यांची पण काही चुकी नाही. खूप दिवसानंतर त्यांनी बीच बघितला होता म्हणून ते सगळे एन्जॉय करत होते. तीन दिवसाच्या ट्रिप नंतर आपण निघालो घरी यायला. So stay tuned on next vlog.